एमबीबीएस होण्याचे स्वप्न सहज आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज मिरजेत पंचावन्न वर्ष स्थायिक असणाऱ्या पंजाबी नागरिकांनी दाखवले मराठी भाषेचे प्रेम मिरजेत गेले पंचावन्न वर्ष स्थायिक असणाऱ्या पंजाबी नागरिकांनी मिरजेत आपल्या मराठी भाषेचे प्रेम दाखवले पंजाबी असून सुद्धा आम्ही महाराष्ट्रात राहतो त्यामुळे आम्हाला मराठीचा अभिमान असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले मिरजेत एकोणीसशे सत्तरपासून पसुनाम आमच्या वडिलांपासून आम्ही स्थायिक झालो आहोत त्यामुळे आम्ही घरीसुद्धा मराठीतच बोलतो आणि बाहेरसुद्धा मराठीतच बोलतो त्यामुळे आम्हाला मराठी असल्याचं अभिमान आहे तर मिरज येथील लक्ष्मी मार्केटमध्ये दलजित सिंग राम गाडिया यांनी मी महाराष्ट्रात राहणारा पंजाबी मी मराठीतच बोलतो अशा आशयाचे बोर्ड घेऊन मिरज मार्केटमध्ये सर्वांना संदेश दिला आणि महाराष्ट्राबद्दलचे आणि मराठी भाषेबद्दलचे प्रेम सरकारला देखील दाखवून दिले आहे त्यामुळे दलजीत सिंग राम गाडिया या पंजाबी नागरिकांचा आहे माझे वडील एकोणीसशे बावन ला मुंबईला आले आणि एकोणीसशे आमचा एमआरडी जवळ शडी कारखाना होता त्यामुळे आमची कर्म मिरज असल्यामुळं आम्ही घरात सुद्धा मराठी बोलतो आणि जनरल मार्केटला जिथे असते तिथं पण आम्ही मराठीच बोलतो त्यामुळे महाराष्ट्रामध्ये राहिल्यामुळं आमची मातृभाषा ही मराठी आलेली आहे लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनल लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा